अगदी मजेदार कुरकुरीत असे उडदाच्या डाळीचे वडे अनेक प्रसंगामध्ये उडदाच्या डाळीचे वडे केले जातात बरं का. महाराष्ट्रातसुद्धा आणि बऱ्याच ठिकाणी साऊथकडे सुद्धा ह्या वड्यांचं प्रचलन खूप मोठ्या प्रमाणावर असतं.
त्यासाठी
इथं आपण मिक्सरच्या भांड्याला थोडंसं जिरं घातलं आहे, 15-20 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, 5-6 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि थोडीशी डाळ आपण घातलेली आहे उडदाची, जी आपण रात्रभर भिजवून घेतली होती बरं का. रात्रभर भिजवून ठेवलेली उडदाची डाळ इथं आपण मिक्सरला वाटायला घेतली आहे मित्रांनो.
मित्रांनो,
तिला सकाळी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि जास्त तिला निथळत न ठेवता आपण लगेच तिला मिक्सरला अशा पद्धतीने फाईन अगदी व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. आधी आपण त्यामध्ये मिक्सरला सोबत जिरं, मिरच्या आणि लसूण वाटून घेतलं आहे. यामध्ये इथे आता आपण थोडीशी हळद घातली आहे, त्यामध्ये चवीनुसार हिंग, थोडंसं चिमूटभर हिंग घातलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
यामध्ये इथे आपण
आपण आता बारीक चिरलेलं हिरवागार भरपूर सारा कोथिंबीर सुद्धा घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित हाताच्या मदतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स केलेलं मिश्रण तुम्ही याला जेवढं जास्त फेटणार तेवढं याचे वडे अगदी हलके फुलके आणि खूप मस्त मजेदार, वरतून कुरकुरीत आणि अगदी सॉफ्ट असे तयार होतात. त्यासाठी आपण फेटत बसण्यापेक्षा हे सगळं मिश्रण आपण पुन्हा मिक्सरला घालून व्यवस्थित त्याला पुन्हा फिरून घ्यायचं आहे मित्रांनो. शेवटी मशीनमुळे ते व्यवस्थित फेटलं जातं आणि मग अशा पद्धतीने दुसऱ्यांदा मिक्सरमधून फिरून घेतलेलं पीठ जे असतं आपलं, हे जे बॅटर असतं हे खूप हलकं फुलकं होतं बरं का.
आणि मग
आणि त्याचे जे वडे बनतात ना ते अगदी हलके फुलके, म्हणजे अगदी तुम्ही घासाघारीमध्ये जर हा वडा ठेवला तर कावळा लागलीच घेऊन उडून जाणार बरं का. आणि तुमचे पित्र संतुष्ट होऊन जेवले याचं तुम्हाला समाधान मिळणार.
आपण आता
असे छोट्या छोट्या आकाराचे वडे या पद्धतीने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हलकंसं पाण्याचा हात लावून आपण तेलामध्ये, गरम तेलामध्ये डीप फ्राय करायला सोडत आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी हलक्या हाताने आणि आतमध्ये त्याला आपण अशा पद्धतीने होल करतो बरं का आणि ते वडे आपण असे सोडतो, ज्याला इकडे साऊथमध्ये मेदू वडा असं सुद्धा म्हटलं जातं. आपण असे सगळे वडे तेलामध्ये डीप फ्राय करायला सोडत आहोत.
आपण हे
वडे गरम तेलामध्ये सोडायचे आहेत आणि मध्यम आचेवरती आपण याला तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात एक एक वडा मस्तपैकी तेलामध्ये सोडला जातोय आणि तेलात टाकलेला वडा हा लागलीच तेलावरती तरंगतोय, म्हणजे आपलं बॅटर अगदी प्रॉपर असं आपण तळण्यासाठी सोडलेला तेलातला जो वडा आहे तो लगेच जर वरती तुमच्या तेलावरती तरंगायला लागला तर समजा तुमचं बॅटर एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे बरं का.
तयार केलेलं आहे बरं का.
त्यामुळेच तो वरती लगेच तरंगायला लागतो. तुम्ही बघू शकता प्रत्येक वडा आपण तेलात सोडला की तो आधी खाली जातो आणि लगेच काही सेकंदामध्ये तो वरती यायला लागतो. तो तुम्ही बघू शकता. इथे आपण हे बॅटर जे दोनदा मिक्सरमधून फिरून घेतले आहे त्यामुळे ते अगदी फ्लफी आणि हलकं असं झालं आहे बरं का. खूप मस्तपैकी फेटलं गेलं आहे, त्यामुळे ते वडे अगदी हलके फुलके होत आहेत आणि तेलात टाकताच ते वरती येत आहेत.
हा
वडा यामुळे नॅचरली अगदी फ्लफी आणि आतून सॉफ्ट होतो बरं का. याला कुठल्याही सोड्याचं प्रमाण किंवा सोडा वापरण्याची गरज पडत नाही. आणि जर का तुमचा ताटाला लावलेला वडा जर कडक असेल तर सगळ्या जेवणाची मजा किरकिरी होते बरं का. पण तो जर अगदी हलका फुलका आणि अगदी सॉफ्ट असला तर त्याची ती सगळी जेवणाची रंगत वाढवणारा तो बनून जातो.
तसा
अनेक प्रसंगांमध्ये उडदाच्या डाळीचा वडा हा बनवला जातो आणि यांची जोडगोळी आहे बरं का. वडे भजी म्हणजे भजी आणि वडे यांची सोबत अगदी मस्तपैकी बेमालूम जोडी असते. आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः खानदेशात पितृपक्षामध्ये हा वडा आवर्जून बनवला जातो. आणि तुम्ही लक्षात असेल तुमच्या कधी कधी तुमच्या निरीक्षणात असेल की ठराविक लोकांच्या हातचा हा वडा खूप मजेदार लागतो बरं का, कारण त्यांना आहे ना ह्या गोष्टीची काही ना काही ट्रिक अशा पद्धतीची अवगत झालेली असते, त्यामुळे त्यांचे वडे अगदी मजेदार लागतात.
तशाच पद्धतीने तुम्ही आजपासून जर ही अशा पद्धतीची रेसिपी जर ट्राय केली तर तुमचेसुद्धा वडे अगदी मजेदार होतील बरं का. आणि सगळेजण आवर्जून तुमच्या वड्यांची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघू शकतात आता हे सगळे वडे आपण व्यवस्थित काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाही आहेत आणि काढल्या काढल्या तुम्हाला मी दाखवतोय. तुम्ही बघू शकता त्याचा कुरकुरीत अगदी टणटणीत वरतून कुरकुरीत आणि आतमधून हा फोडून बघितल्यावरती अतिशय सॉफ्ट असा हा वडा बनलेला आहे आपला. तुम्ही बघू शकता उडदाच्या डाळीचा इतका मजेदार वडा पितरांसाठीची पर्वणी आहे, सेवा आहे. आणि मी हे सगळं सांगतोय म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही मानत असाल तर, नाहीतर हा अतिशय उत्तम असा खाण्याचा पदार्थ तर आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअरसुद्धा करा बरं का. भेटूया पुढील भागात अशाच मनोरंजक, माहितीपूर्ण आणि अशा उपयोगी पारंपरिक recipes. Good bye, take care.